श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज 29 जून, श्री महाराजांचं प्रवचन, पुण्यतिथी कशी साजरी करावी. सत्पुरुषांचा, सद्गुरूंचा पुण्यतिथी येतो, उत्सव येतो, हे सगळं कसं साजरा करावं आज महाराज आपल्याला बोध करतायत. काय म्हणतात श्री महाराज, सगळ्यांनी मिळून पाहूया. सत्पुरुषाची पुण्यतिथी कशी साजरी कराल? या दिवशी जो नेम कराल तो सतत टिकण्यासारखा असतो. त्या पुण्यतिथीला फार महत्त्व असते, म्हणून त्या दिवशी आपण जे नेम करणार की आज मी सद्गुरूंनी दिलेल्या ह्या 10 ह्याच्यापैकी एक नेम करतोय की मी हे आयुष्यभर टिकवणार, सतत टिकवणार. म्हणून आजपासून नामाशिवाय बोलायचे नाही हे असे आधीच ठरवा. मी काही बोलणार नाही. माझ्या सद्गुरूंनी दिलेलं नाम, त्यांनी दिलेला मंत्र, साधना याच्याशिवाय दुसरं काही विषयाबद्दल मी बोलणारच नाही. नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इथे आल्यासारखे काही केल्याचे श्रेय तरी मिळेल. म्हणजे गोंदावलेचं सांगतायत महाराज. गोंदावलेला आले की महाराजांना असं वाटतं तुम्ही सगळे इथे माझ्याकडे येता, पण इथून जाताना तुम्ही काहीतरी माझ्याकडून घेऊन जावं अशी त्यांची अपेक्षा. त्यांनी काहीतरी म्हणजे काय? नामाचा प्रेम, नामाची भक्ती, नामाची कास धरून आपलं जीवन उत्तरोत्तर उद्धार करून घ्यायचं, हेच महाराजांची अपेक्षा आपल्याकडून. श्रेय तरी मिळेल. श्रेयस, श्रेयस म्हणजे ज्यांनी माझा जीवनाचा उद्धाराचा मार्ग उघडेल ते श्रेयस. प्रेयस हे प्रापंचिक विषयात मिळवलेले प्रेयस. इथे जो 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 म्हणून आला त्याच्याजवळ आपण राहावे असे मला वाटते, पण तुम्हीच दार लावून ठेवले तर मी काय करणार? श्री महाराज म्हणतात मला सगळ्यांसोबत राहायचंय, म्हणजे सगळ्यांच्या अंतःकरणात राहायचंय मला, पण तुम्ही ते दार बंद करून ठेवले आहेत. मनाचा जो दार आहे तो बंद करून ठेवलेला आहे. कुणापायी? महाराजांपायी, नामापायी दार बंद केले, पण विषय वस्तूला दार उघडं ठेवलेलं आहे. पाहुणी घरी आला आणि त्याला दार उघडलेच नाही तर तो काय करणार? आपल्या घरी कोणी पाहुणा आला आणि आपण दार उघडलं नाही तर तो काय करणार? आल्या पाऊल परत जाणार. मग इथे सुद्धा असंच आहे. श्री महाराज दार उघडा, दार उघडा, मी येतोय येतोय म्हणतायत, पण आपण दार उघडायला तयार नाही आहोत, कारण विषयात अडकलो आहोत, गुंतलेलो आहोत. पैसा, अडका, मुलं बाळं, आप्त मित्र हे फार प्रिय आहे, पण ज्या परमात्माने आपल्याला श्वास दिलेला आहे त्याच्याप्रती किमान थोडं तरी आपल्याला प्रेम असावं. तूच श्वासकर्ता जो आहे त्यांनी मला श्वास दिलेला आहे म्हणून पृथ्वीवरती आणलेला आहे. आई बाबा जे असतात ते निमित्त असतात, पण परमपिता कोण आहे आपला? परमात्मा, सर्वसत्ताधीश, त्रैलोक्यनाथ. आपण काय काय त्याला संबोधन करतो, करुणासागर म्हणतो, दयासागर, दयाघना, एवढे सगळे आपण म्हटल्यावरती तो आपल्यावर कृपा करत नाही का? सतत करत असतो. आपली नजर त्याच्याकडे जातच नाही. तसे विषयात राहून दारे बंद करून ठेवू नका. नामाचा उच्चार कंठी ठेवा, म्हणजे विषयाचा घाला होणार नाही. विषयावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करावा आपण. कसं काय? सतत नामाची धार वाहत राहावी. सतत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एक नर्मदाच्या किनारे एक बाई होती, तिचं नाव रामबाई होतं. अगदी लहान वयातच तिचा नवरा गेला आणि त्या दिवसापासून तिने काय नेम धरलं, मी रामाशिवाय दुसरं काहीच बोलणार नाही. कुणीही आलं तर ती काय म्हणायची? राम. कुणी जेवलं का? राम. झोपले का? राम. पोस्टमॅन जेव्हा एकदा तिला लिहिता वाचता येत नव्हतं, अडाणी होती ती बाई. पोस्टमॅन कुणीतरी गरीब होती म्हणून कुणीतरी पैसे पाठवायचे आणि ते पैसे तिला अंगठा लावायची त्या पोस्टमॅनला आला की पैसे द्यायला. त्या अंगठ्यावरती काय ठसे उमटून यायचे? राम. किती सुंदर बघावो. म्हणजे तिच्या रक्ताच्या कणकणात, रोमछिद्रात, कोशिकेत सगळ्या ठिकाणी राम भरून राहिलेला. काहीच बोलायची नाही रामाशिवाय. आता कली मातत चालला आहे, त्याचा घाला चुकवायचा असेल तर नामावर विश्वास ठेवा. कोणीही काहीही सांगितले तर नाम सोडू नका. प्रापंचिक लोक आपल्याला परावृत्त करणार. अरे काय जातो रे सत्संगाला, काय जाते का सत्संगाला, जाऊ दे, सोडून दे, थोडा वेळ आपण गप्पा टिप्पा मारूया, TV बघूया, मूवीला जाऊया. पण त्यांच्यावर कुणी काही सांगितलं तर नाम सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखादा स्थिर झाडाला दोरीने बांधून ठेवलेले वस्तू वाहून जात नाही, तसे तुम्ही नामाची कास घट्ट धरलीत म्हणजे काळ काही करू शकणार नाही. काळाची बाधा आपल्याला होणार नाही. आता काळाची बाधा होणार नाही की म्हणजे आपल्याला मृत्यू होणार नाही का? होणारच आहे. म्हणजे मन काळाच्या ताब्यात जाणार नाही. आपण त्या गोष्टींचा गाऱ्हाणे किंवा रडत बसणार नाही. माझ्या जीवनात असं झालं, जे पास्ट भूतकाळात झालेलं आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करत बसणार नाही. आज आत्ता वर्तमानमध्ये मी काय करणार आहे तेच भविष्यासाठी बी पेरणार आहे. मग कशाचे बी पेरावे आपण? नामाची बी पेरावी.
समर्थांनी नामाच्या समासात सांगितले आहे तसे नाम हेच रूप असे समजून नाम घेत चला म्हणजे रूप दिसेल. आता रूप दोन रीतीने आपण पाहूया, एक साकार रूप आणि निराकार रूप. नाम कसं आहे ते दोन्ही आहे. नाम घेता घेता श्रीराम जय राम जय जय राम म्हटलं की रामाचे सगळे गुण आपल्या डोळेसमोर येतात, त्याचं चरित्र आपल्या समोर येतो. राम कसा आहे, दयाघन आहे, मर्यादा पुरुषोत्तम आहे, मित्रत्व, भरताग्रज, दशरथ, सीताकांता, एवढे सगळे आपण एकपत्नी व्रत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात, साकार होतात. काय साकार होतात? त्या नामात असलेले आपले विचार, रामाबद्दलचे विचार डोळ्यासमोर साकार झाले की त्यालाच आपण सगुण रूप म्हणतो. सगुण, गुणासहित असलेला तो राम आहे. काय आहे गुण? मर्यादा पुरुषोत्तम आहे, गुणी आहे, आज्ञाधारक आहे, भरताग्रज, भरताला किती प्रेम करणार आहे. कैकेयीने सांगितलं की लगेच आपली आई म्हणते म्हणून आईची आज्ञा शिरसावंद्य म्हणून तो चालत गेला. ह्या सगळ्या गुण काय आहे? सगुण. ह्या सगळ्या गुण आपल्या डोळ्यासमोर जेव्हा येतात तो होतो साकार सगुण रूप. पण राम कसा आहे खरोखर? निर्गुण निराकार आहे. निर्गुण निराकार कुठे आहे? आपल्या हृदयस्थ वसलेला राम आहे. आता तो काय झाला पाहिजे? भगवंता आपल्या आतमध्ये प्रकट व्हायला असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने तो हळूहळू प्रकट होत जाणे हेच खरे हिताचे आणि कायमचे असते. मग कसं प्रकट होणार तो? जेव्हा तुमच्या अंगात दया, क्षमा, शांती, सर्वाभूती प्रेम, भगवत भाव, भगवत चर्चा, सत्संगत हे गुण अंगी बाणत जाईल आणि ते प्रकट होत जाईल तेव्हा आपल्या हृदयातला राम प्रकट होत जाईल. राम होणे म्हणजे काय आहे? स्वस्वरूपाचे दर्शन म्हणजे काय? आपण राम झालो पाहिजे म्हणजे काय? रामाचे गुण जसे होते ते आपल्या अंगी बांधले पाहिजे. डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणे, काहीतरी तेज दिसणे, दृष्टांत होणे इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. गुरुकडे गेलो की गुरु जेव्हा ते आपल्या डोक्यावरती हात ठेवतात, वरदहस्त ठेवतात, अशा अनुभव जे आहे ते होणारच आहे. पण ते अनुभव तात्पुरते आहे, त्याच्या मागे धावू नये असं श्री महाराज म्हणतात. एखादा अशक्त हडकुळा मनुष्य लठ्ठ होण्यासाठी अंगाला सूज येऊ दे असे म्हणाले तर ते वेड्यासारखे होईल. याच्या उलट त्याने नीट औषध घेतले तर तो कदाचित लठ्ठ होणार नाही, पण त्याचे शरीर मात्र घट्ट होईल. तसेच परमार्थाच्या अनुभवाचे आहे आणि हा अनुभव वाढीला लागावा याकरिताच पुण्यतिथी साजरी करावी.
तिथे गेलो की आपण काय करायचं, तिथे जे जे काम आहे ते काम न जुमानता, कशाचाही न जुमानता काम करावे. पाणी भरायचं, सगळ्यांना लोकांना वाढायचं, किंवा आपल्या हातून दोन भांडी घासायची तिकडच्या आश्रमातले, कुठे गोंदावलेला जा, कुठल्याही आश्रमाला जा. याने काय होतो, कर्मयोग घडतो, आपला देहभाव जातो, अहंकार जातो. सर्वात मोठा म्हणजे आपले पापकर्म भस्म होत असतात असे कर्म केल्याने. खरोखर खरोखर नाही तर तसेच पुण्यतिथी साजरी करावी. नामस्मरण सतत केल्याने आज न उद्या भगवंताचे प्रेम येईलच येईल. प्रपंचाच्या गर्दीमध्ये भगवंताचे स्मरण ठेवण्यासाठी उत्सव, सण, पुण्यतिथी वगैरे असतात. प्रपंचाची एवढी गर्दी असते, त्यात एखादा दिवस उत्सव कसा वाटतो आपल्याला, वेगळं वाटतो. अरे आज हे करूया, आज ही जयंती आहे, दत्त जयंती आहे, आज आषाढी एकादशी आहे, त्या दिवशी आपल्याला विशेष वाटतो का? तिथे भगवंताबद्दल आपण करतोय. नित्य आपला प्रपंच कसा वाटत असतो आपलं, आपण म्हणतो अरे काही नाही, बोर होतोय, बोर होतोय म्हणत असतो. पण एक दिवस तो उत्सव फार छान ड्रेस घालतो, तोरण लावतो, रांगोळ्या काढतो, त्यात सगळं आपण गुंतून गेलेलो असतो. कशापायी? भगवंताच्या प्रेमापोटी हे सगळं आपण करत असतो. खरोखर प्रापंचिकाला कितीतरी पाश आहेत, पैसा, लौकिक, मुले, मित्र, आप्त वगैरे सर्व पाशच आहेत. अशा अनेक पाशांमध्येही नाम आवडीने घेणे किती कठीण आहे. त्यामध्ये टिकणारा मनुष्य चांगला भक्कम असला पाहिजे. भक्कम मनाने असले पाहिजे, स्थूल शरीराने नाही, नाही, मनाने, मनाने भक्कम पाहिजे. निर्धार जो एकदा केला, गुरूंनी दिलेली साधना मरेपर्यंत, अखेर श्वासपर्यंत सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही. गुरु आज्ञेप्रमाण, सद्गुरु आज्ञेप्रमाण. नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे, म्हणून नामात सत्संगती आहे. मोबदल्याची अपेक्षा न करता मनापासून नाम घ्यायचे आजच्या दिवसापासून ठरवा. श्री महाराज म्हणतात आजच्या दिवशीच, आज आपण ऐकतोय हा प्रवचन, तर आपण आजच्या दिवशी श्रवण केलं प्रवचन, लगेच सुरुवात करावी. काय? मी नामाची कास सोडणार नाही कधी. कोण आलं, कोण गेलं, कोण काय म्हणालं तरी मी नामाची कास सोडणार नाही, मी महाराजांना सोडणार नाही. कशाचीही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता माझं काम झालं पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांना मुलं झालं पाहिजे, सीट मिळाली पाहिजे, फॉरेनमध्ये गेलं पाहिजे, असे कोणतेही अपेक्षा न ठेवता आपण सतत मनापासून नाम घ्यावे आणि देहातून प्रपंचाचे कर्तव्य करावे. आजचे बोधवचन, संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. गुरूंना आपण देहात पाहू नये, गुरूंना आपण दैहिक पाहू नये, ते त्यांच्या वचनात, बोधमध्ये ते नेहमी त्यांचा अस्तित्व तिथे असतो.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.